ट्रेनमध्ये विकायला येणारी सुखी भेळ तुम्ही खाल्लीच असेल. तुम्ही काय, आम्ही पण ती खाल्ली आहे. अगदी चविष्ट लागणारी ही भेळ कुणी चांगली बनवतं तर कुणी अजिबात स्वच्छतेवर लक्ष देत नाही. असाच व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये भेळवाला संडासाच्या दारासमोर कांदा चिरत आहे, ते पण खाली. असं काही करून भेळ विकणारा हा माणूस आत्ता समजलं की भेळ एवढी नमकीन का लागते, असं कमेंट करून लोक या विषयाला थट्टा म्हणून सोडत असतात. पण हा विषय खूप गंभीर घ्यायला हवा. याने आरोग्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल व ते सावधगिरी बाळगतील. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.